मराठा आरक्षणसारख्या ज्वलंत प्रश्नाकडे सरकार दुर्लक्ष करून जर सोलापुरात लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम घेणार असेल तर अशा सरकारचा आम्ही त्रिव शब्दात धिक्कार करतो समाजासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचे उपोषणवर योग्य तोडगा न काढता जर सरकार हा कार्यक्रम घेणार असेल तर हा कार्यक्रम उधळून लावण्यात येईल असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे अजूनही सरकारनं योग्य तो मार्ग काढण्यासाठी हैदराबाद गॅझेट असेल मुंबई गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल आमच्यावर दाखल झालेले गुन्हे असतील याच्यावर सन्माननीय तोडगा काढल्याशिवाय सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रचार व प्रसारासाठी मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत जर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण योग्य तो सकारात्मक मार्ग न काढता जर तुम्ही सोलापुरात पाऊल ठेवाल तर मुख्यमंत्री साहेब याद राखा लाडक्या बहिणी लाडका भाऊ संघर्षोद्धा मनोज जरांगे पाटलांसाठी हा कार्यक्रम उजळून लावतील आणि तुम्ही सोलापूर जिल्ह्यात तुम्हाला ही सकल मराठा बांधव पाय ठेवू देणार नाहीत आमच्या आंदोलनाला वर्षपूर्ती होऊन या वर्षभरात सहाव्यांदा उपोषण करूनही आमची जर तुम्ही दखल घेणार असाल सहा कोटी मराठ्यांचा दैवत संघर्षोद्धा मनोज जरांगे पाटलांचा जर तुम्ही घोर अपमान करणार असाल तर सोलापुरात पाऊल टाकताना दहा वेळा विचार करा तुम्हाला योग्य ते प्रत्युत्तर दिल्याशिवाय हा सकल मराठा समाज शांत बसणार नाही जय जिजाऊ जय शिवराय